वेळ साधारण दुपारी एक वाजताची होती आणि पुण्यातला औंधमधल्या नागरस रोड म्हणजे जिथे मी आत्ता उभा आहे इथे पेवर ब्लॉक्स आणि कॉन्क्रीट रस्ता ह्याच्यामध्ये जी गॅप तयार झाली याच्यामध्ये अडकून एकाहत्तर वर्षांच्या जगन्नाथ काळेंचा मृत्यू झाला. त्या खड्ड्यामध्ये ती गाडी स्लिप झाली, स्लिप झाल्यानंतर ते खाली पडले आणि मागून चालणारी कार ही त्यांच्या थेट डोक्यावरून गेली आणि त्यामुळे त्या सगळ्याचा यामुळे त्यांचा थेट मृत्यू झाला. कालपर्यंत तुम्ही एवढीच एक गोष्ट ऐकली असेल, मागच्या आठवड्यात याच रस्त्यावरती येऊन मी हा रिपोर्ट फाईल केलेला होता. आज तिथून आणखी एक महत्त्वाचा रिपोर्ट असा आहे की या सगळ्या प्रकरणाची आत्तापर्यंत न ऐकलेली बाजू काय आहे ती समजून घ्यायची आहे. त्याचं कारणच असं आहे की एरवी फारच लिथार्जिक असलेले पोलिसांनी अगदी सुमोटो कॉग्निझन्स घेत या प्रकरणामध्ये एफ आय आर दाखल केली. बरं, एफ आय आर दाखल कोणावर केली पोलिसांनी? तर जी महिला तिच्या मुलाला शाळेतून घेऊन चाललेली होती कारने, जिच्या कार खाली ते आले, तिच्यावरती बेजबाबदार ड्रायव्हिंगचा त्यांनी पोलिसांनी खटला आता येणाऱ्या काळात चालणार आहे. या सगळ्या प्रकरणातली एफ आय आर नक्की काय सांगते, त्याच्या पुढे जाऊन इतकं सगळं झाल्यानंतर सुद्धा ज्या कॉन्ट्रॅक्टरने इथे जे सिक्युरिटी मेजर्स घ्यायचे होते ते घेतलेले नाहीत हे अगदी क्लिअर दिसतंय. जे माझ्या मागच्या रिपोर्टमध्ये सुद्धा फाईल केलेलं होतं त्याच्यावरती काडीची ॲक्शन झालेली नाहीये. ती नक्की का नाही केली आणि पालिका हे सगळं का नाही इनिशिएट करते, या सगळ्याची आजची स्टोरी आहे. नमस्कार, मी ओमकार आणि Mumbai Tak तुमच्या सगळ्यांचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच नक्की काय घडलंय याचा सीसीटीव्ही पाहूयात. सीसीटीव्ही तुम्हाला क्लिअर दिसत असेल, ज्या ठिकाणी मी आता उभा आहे याच्याबरोबर या साईडला इथे ॲक्सिडेंट झालेला होता. आता इथून गाडी इथून मागे घ्यायचा प्रयत्न करतायत, तिथे बाजूचे पेवर ब्लॉक्स आहेत, हे पेवर ब्लॉक्स खाली खचले आणि कॉन्क्रीटचा रस्ता तसाच राहिला, त्याच्यामुळे ती तिथे एक शार्पन एज तयार झालं आणि त्याच्यावरून ते त्यांची गाडी घसरल्याचे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सरळ दिसलं असेल. आता ते तिथून ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करत होते. आता मी आत्ता इथे आल्यानंतर पालिकेने तातडीने हे काम सगळे आठवडाभरातच उरकून घेतलं पूर्णतः. पण ज्यावेळी पेवर ब्लॉक्सचं काम त्या कोपऱ्यापासून सुरू झालेलं होतं त्यावेळी इथे सगळा राडारोडा टाकला होता, मला आठवत आहे. आणि बघा अजून पण इथे काही क्लीन केलेलं नाहीये, म्हणजे एखादी बाईक गेली तर अगदी सहज त्याच्यावरून ती घसरेल अशी परिस्थिती. खडी अजून तशीच आहेत. इकडचं बघा इथे पण अजून पेवर ब्लॉक्स टाकलेले नाहीत. बरं, इथे कोणतं ड्रेनेज किंवा इथे गटारही नाहीये, ते झाकण तर त्या साईडला आहे, तर इथे अजून काय टाकलेलं नाहीये. एखादा आला असा तर ते परत एकदा तसाच प्रॉब्लेम त्या ठिकाणी होईल आणि एखाद्याचा परत एकदा जीव जाईल की काय अशी परिस्थिती आहे. आता या सगळ्या प्रकरणातली एफ आय आर नक्की काय सांगते आपण ती वाचून घेऊ आणि त्यानंतर पुढे काही महत्त्वाचे प्रश्न जे पालिका आयुक्तांना विचारलेच पाहिजेत आणि त्याच्यावरती फक्त प्रेस नोट देऊन काही गोष्टी भागत नसतात.
कारण एका व्यक्तीचा जीव गेलाय, पुण्यातल्या खड्ड्यांचं सगळं समीकरण हळूहळू बाहेर निघेल आणि त्या सगळ्यातून काय निघेल तर त्या सगळ्यातून वारंवार त्याच रस्त्यासाठी दरवर्षी पालिका कशी टेंडर काढते आणि त्या टेंडरिंग रिटेंडरिंग होतं त्या सगळ्याचं, दरवर्षी तेच रस्ते नव्याने डागडुजी केले जातात. मग जर एका रस्त्याची व्हॅलिडिटी एकाच वर्षाची आहे तर इतका खर्च नक्की का केला जातोय हा प्रश्न उपस्थित राहतोच. आणि कसं आहे, एकदा कॉन्क्रीटचा रस्ता झाला की त्याला फारसं काही नसतं, पण पेवर ब्लॉक मात्र दरवर्षी बदलायच्या नावाने जे काही पैसे कमवण्याचं सगळं साधन आहे हे थांबलं पाहिजे. मी सुरुवातीला म्हटलं होतं की एरवी प्रत्येक गोष्टीचं कॉग्निझन्स घेतील की नाही याची शाश्वती नसते आणि मदतच करतील की नाही याची पण गॅरंटी नसते. अशा पोलिसांनी या प्रकरणात मात्र तातडीने सुमोटो कॉग्निझन्स घेतला. संतोष कुमार चव्हाण पोलीस हवालदार यांनी लगेच स्वतः या सगळ्या प्रकरणामध्ये तक्रार दाखल केली. तक्रारीत त्यांनी काय म्हटलेलं आहे की औंध रोड याच्यावर स्कूटीवरून जात असताना गाडी स्लिप होऊन गाडी खाली पडले कोण, जगन्नाथ काळे, एकाहत्तर वर्ष त्यांचं वय, सॉरी त्र्याहत्तर वर्षांचं वय, ते गाडी खाली पडले. त्यानंतर त्यांना उपचाराकरवी मेडी पॉईंट हॉस्पिटलला नेलं आणि मग मेडी पॉईंटला नेल्यानंतर साधारण संध्याकाळी सव्वा पाच वाजता त्यांचा मृत्यू झालेला आहे. पण मग आम्ही परिस्थिती केली, चेक केली, त्याचा पंचनामा केला. पंचनामा केल्यानंतर आम्हाला काय दाखवलं की आम्ही शव हे जे काय आहे हे नक्की कशामुळे गेलेले आहेत तर ते समजून घेण्याचा प्रयत्न करण्यासाठी आम्ही ते न्यायवैद्यकीय अधिकारी म्हणजे शवविच्छेदन अहवाल पोस्टमॉर्टम रिपोर्टची आम्ही वाट पाहिली, पोस्टमॉर्टम केलं. तर पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये त्यांनी काय सांगितलं, ड्यू टू हेड इंजुरी याच्यामुळे झालंय. म्हणजे थोडक्यात काय, आपल्या सीसीटीव्हीत दिसतंय की कार येते, कारच्या खाली त्यांचं डोकं जातंय आणि ते कंप्रेस झालं आणि त्यात त्यांचा मृत्यू झाल्याचं दिसतोय. तर पोस्टमॉर्टम रिपोर्ट पण हे सांगतोय की ड्यू टू हेड इंजुरी या कारणामुळे हे झालेलं आहे. या संदर्भातलं लेखी सर्टिफिकेट सबमिट झालंय आणि ते पोलीस स्टेशनला पण दिलेलं आहे, त्यांच्या पत्नीत पासष्ट वर्षांच्या त्यांना पण ते दिलेलं आहे. आता इथून इंटरेस्टिंग गोष्ट सुरू होते. त्यांनी असं म्हटलंय की हॉटेलसमोर त्यांची गाडी स्लिप होऊन ते खाली पडले, त्यामुळे मागून येणारी जी पांढऱ्या रंगाची गाडी आहे फलाना फलाना त्याचा नंबर, ती त्यांच्या त्याचं डावं चाक त्यांच्या थेट डोक्यावरून गेलं, ते जखमी झाले आणि त्यामुळे त्यांना मरण आलं. सदर चारचाकी वाहन चालक ही महिला होती, ती महिला तिच्या मुलाला घेऊन शाळेतून घेऊन निघाली होती, पण त्यांच्या ताब्यातील कार आणि दोन वाहनांमध्ये सुरक्षित अंतर न ठेवता, दुसरं म्हणजे बेजबाबदारपणे गाडी चालवून जगन्नाथ काळे यांच्या अंगावरती गाडी घातल्यामुळेच त्यांना जखमी करून त्यांच्या मृत्यूस हे सगळं कारणीभूत ठरलं आहे, असा स्पष्ट उल्लेख एफ I R मध्ये केलेला आहे. त्यानंतर त्यांनी असं म्हटलंय की त्या जागेवर त्यानंतर थांबल्या नाहीत आणि जखमीची त्यांनी मदत नाही केली आणि ते निघून गेलेले आहेत. ठीक आहे, असं नातेवाईकांनी सांगितलं असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, आता यामध्ये आणखी उल्लेख कसला येतो, ते म्हणतात की महिला कार चालकाने त्यांच्याकडील वाहतुकीचे नियम न पाळता दोन वाहनांमध्ये सुरक्षित अंतर न ठेवता बेजबाबदारपणे वाहन चालवून jagannath kale यांच्या अंगावरून ते घातलं, त्यांना जखमी करून जखमीस मदत न करता आणि ते पण अपघाताची पोलिसांना माहिती न येता त्या निघून गेल्या आणि त्यामुळेच या मयताच्या काळाला त्या कारणीभूत ठरलेल्या आहेत आणि त्यासाठी त्यांच्यावरती आम्ही ही तक्रार दाखल करतोय. अगदी कल्पेबल होमिसाईडपासून वेगवेगळे याच्यामध्ये कलमं सगळी दाखल आहेत, मोटर व्हेकल ॲक्टची सुद्धा सगळी वेगवेगळी कलमं या सगळ्यामध्ये दाखल केलेली आहेत. आता मूळ स्टोरीकडे आल्यानंतर दोन गोष्टी कळतात. सीसीटीव्हीत तरी असं दिसत नाही की ती महिला खूप स्पीडने चालली आहे वगैरे, ठीक आहे, ती असू शकते, तिच्याकडे डॉक्युमेंट्स नसू शकतात, या सगळ्या गोष्टी आहेत. हा एक फक्त कोइन्सिडन्स नसून मोटर व्हेकल ॲक्टनुसार जेवढं डिस्टन्स ठेवलं पाहिजे तेवढं न ठेवलेलं असू शकतं, किंवा त्यांनी म्हटलं की त्यांनी बेजबाबदारपणे गाड्या चालवली, ही पण आपण एक शक्यता म्हणून पडताळून बघू. पण जेव्हा मी आलो होतो इथे त्यावेळी या रस्त्याचं काम चालू असताना पेवर ब्लॉकचं पलीकडच्या बाजूने इथे जे बॅरिकेटिंग करणं गरजेचं होतं त्यातलं एकही बॅरिकेड इथे उपलब्ध नव्हतं. दुसरं महत्त्वाचं, जो राडारोडा याचा सगळा होता, जे नवीन आणलेले पेवर ब्लॉक्स होते त्यानंतर जे पेवर ब्लॉक्सच्या खाली जो संपूर्ण तुम्हाला खडी आणि याचं मिश्रण टाकावं लागतं आणि त्याला एक बेस त्याला एक बेस द्यावा लागतो, तर तो बेस सुद्धा त्याच्यामध्ये काही त्याचं सुद्धा जे बाकी सामान होतं सगळं सामान इथे बाजूला आणून राडारोडा टाकलेला होता. कोणतंच बॅरिकेटिंग नाही, कोणतेच सिक्युरिटी कन्सर्न नाही. आता यावरती पालिकेने फक्त एक प्रेस रिलीज दाखल केलं. मुद्दा असा आहे, ज्या कॉन्ट्रॅक्टरने इथे काळजी नाही घेतली, ज्या कॉन्ट्रॅक्टरला इथलं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं, ज्या त्याने त्या वेळेत पूर्ण नाही केलं, त्याच्यावरती कारवाई करायची राहिली बाजूला. त्याच्यावरती आतापर्यंत एक इन इंटरनल इन्क्वायरी सेटअप व्हायला पाहिजे होती की ज्यावेळी रस्त्याचं काम चालू होतं त्यावेळी त्यांनी काळजी घेतली होती का, खबरदारी घेतली होती का, पलीकडच्या बाजूला काम सुरू आहे असा बोर्ड लावला होता का. मी ज्यावेळी मागच्या रिपोर्टिंग केलं याचे सगळे व्हिडिओज अवेलेबल आहेत, असली एकही गोष्ट इथे उपलब्ध नव्हती. मला हेही आठवतं, इथे एक असा छोटासा रंगाचा डबा फक्त त्यांनी ठेवला होता पिवळ्या कलरचा, ते सोडता कोणत्याही गोष्टींची काळजी आणि खबरदारी घेतलेली नव्हती. आता कल्पेबल होमिसाईडची केस पीएमसीवर दाखल व्हायला पाहिजे का जी व्यक्ती ड्राईव्ह करत होती तिच्यावर दाखल व्हायला पाहिजे, हा प्रश्न अजून अनुत्तरित राहतो. पोलिसांनी तरी फारच पुढे आहेत, अगदी सुमोटो कॉग्निझन्स वगैरे असा या घटनेचा घेतलाय असं ते सांगतायत. पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की ज्या कॉन्ट्रॅक्टरने हे सगळं अपूर्ण गोष्टी ठेवल्या, ज्या कॉन्ट्रॅक्टर ह्या सगळ्याला कारणीभूत आहे आणि याच्या आधीचा कॉन्ट्रॅक्टर ज्याने केलेलं पेवर ब्लॉकचं काम एकाच वर्षात खचलं. बरं बघा, पेवर ब्लॉक्स बाजूला आहेत, ते मेन रस्त्याच्या जर मध्ये असते, त्याच्यावरून जर हेवी व्हेकलची सतत वाहतूक असती तर ते खचले, तर ह्याला कारण तरी सांगता येतं. जिथे मी आत्ता उभा आहे, जो वॉकिंग प्लाझाला पेवर ब्लॉक आहेत, त्याच्याच लाईनला बाजूला आणखी एक लेन आहे, तिथे पेवर ब्लॉक आहेत, तर ते सुद्धा नीट झालं नाही, ते एका वर्षभरात खचले. त्यानंतर नव्याने जो काम करतोय त्याने ते धड केलेलं नाही, अशी परिस्थिती आहे. आणि असं असताना पालिकेचे अधिकारी ज्यांनी या सगळ्यांना मंजुरी दिली, ज्या कॉन्ट्रॅक्टर थ्रू हे सगळं काम झालं, यातल्या एकावरही आतापर्यंत कारवाई झालेली नाही. गोष्ट छोटी असली तरी ती डोंगरा एवढी. आज एकाचा मृत्यू झाला, उद्या तुम्ही आम्ही इथे असायला वेळ लागणार नाही. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत omkar wable, थेट पुण्यावरून.